नमस्कार मित्रो, आज आपण आलोय आमदार बबनराव शिंदे यांच्या ऑफिसच्या ठिकाणी आणि आजपर्यंत माढा तालुक्यातून धनगर समाजाचा भरघोस पाठिंबा घेऊन या ठिकाणी आमदार बबनराव शिंदे हे निवडून येत आहेत. पण धनगर समाजाचा इतका भरघोस पाठिंबा असताना निवडून येत आहेत, परंतु आज 14वा दिवस चालू आहे आरक्षणाचा, ST आरक्षण अंमलबजावणीसाठी पंढरपूरमध्ये आणि त्या ठिकाणी दादा भेटून पण आलेले आहेत, भेट दिलेली आहे, परंतु त्यांचा या ठिकाणी लेखी पाठिंबा आम्हाला पाहिजे आणि तो कशा पद्धतीने मिळेल या ठिकाणी आम्ही त्यांना विचारणा करणार आहोत. आपले टकले सरपंच आहेत, दिनेश ठेंगल आहेत आणि आमचे ग्रामस्थ आमच्या कोंढार भागातून ईश्वरी बँकेचे संचालक देखील या ठिकाणी आहेत, नागनाथ जवळगे यांचा या ठिकाणी कशा पद्धतीने आपण दादांचा प्रतिसाद आहे आमरण उपोषणासाठी त्या ठिकाणी बघणार आहोत. तर आजपर्यंतच्या अनुभवानुसार टकले सरपंच दादा काय म्हणतील, काय प्रतिसाद देतील या आमरण उपोषण धरलेल्या बांधवांविषयी?
2014ला बारामती येथे 16 उपोषणकर्त्यांनी 9 दिवसाचं उपोषण केलं होतं. त्यावेळेला आदरणीय बबनदादा यांनी पाठिंब्याचं पत्र देऊन त्यांनीही प्रयत्न केला होता. त्यानंतर आता अनेक ठिकाणी उपोषणं झाली, त्यात आता पंढरपूरचं शेवटचं उपोषण आहे. आज 14वा दिवस आहे. 6 योद्धे उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या या 14व्या दिवशी आदरणीय बबनदादा यांच्या आज कारखाना ऑफिसला आम्ही सगळेजण पाठिंब्याचं पत्र आणि त्यांनी त्यांचं पुढील काय ह्या आरक्षणासाठी मत आहे हे ऐकण्यासाठी आपण सगळेजण आलेलो आहे. आदरणीय दादा धनगर समाजाच्या या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी सगळ्या पद्धतीनं ती आपल्यासाठी सगळ्या समाजाला हातभार लावतील एवढी आपण अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद. तालुक्याचे भाग्यविधाते आमदार बबनरावजी शिंदे यांच्याकडे ST आरक्षण अंमलबजावणीसाठी उपोषणास बसलेले पंढरपुरातील सर्व कार्यकर्त्यांसाठी या ठिकाणी पाठिंब्यासाठी, जाहीर पाठिंब्यासाठी या ठिकाणी लेटर मिळालेलं आहे दादांच्या हस्ते. या ठिकाणी त्यांनी भरघोस पाठिंबा या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी दिलेला आहे. धन्यवाद. नमस्कार दादा, आपल्या उपोषणाविषयी आपला 14वा दिवस चालू आहे उपोषणाचा, तर त्या संदर्भात तुम्ही कशा पद्धतीने पाठिंबा देणार आहात लेखी संदर्भात?
धनगर आरक्षणच्या बाबतीत उपोषणकर्त्याची मी स्वतः भेट घेऊन आलेलो आहे. त्या बाबतीत धनगरांना STमधून आरक्षण द्यावं ही जी मागणी आहे ती मागणी योग्य आहे. त्या मागणीसाठी शासन दरबारी जे जे मला करता येणं शक्य आहे ते ते करायचा माझा प्रयत्न राहणार आहे.
महाराष्ट्र शासनाची ते एक त्यांची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये आमच्या धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी आजपर्यंत भरपूर आंदोलन झाले, उपोषणं झाली, परंतु या उपोषणादरम्यान जो धनगड आणि धनगर या संदर्भात जो घोळ होता तो धनगड नावाचा त्यांनी पूर्णपणे रद्द केलेला आहे ते सर्व अधिकाऱ्यांना सांगून. तर त्याबद्दल तुम्ही त्या ठिकाणी धनगर आरक्षणाविषयी अंमलबजावणी होण्यासाठी प्रमाणपत्र सर्टिफिकेट मिळण्यासाठी ठोस पुरावा त्या ठिकाणी काय देणार आहे किंवा बाजू उचलून धरणार आहे का?
त्या बाबतीत धनगड आणि धनगर हे चुकीचे शब्द त्यात आलेले आहेत. खरं म्हणजे धनगर समाजाला एसटीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. त्यासाठी जे जे करणं शक्य आहे ते शासनाच्या माध्यमातून करण्यासाठी माझा त्याला पाठिंबा राहील.
पाठिंबा राहील दादा, परंतु त्या बैठकीमध्ये तुम्ही स्वतः एखादा मुद्दा उपस्थित करणं आणि त्याबद्दल बोलणं हे गरजेचं आहे आमच्यासाठी.
त्या बैठकीचं निमंत्रण मला आलं, 100% मी बैठकीचं आपली बाजू मांडेन.
ओके, धन्यवाद.